नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या किसान इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण या शेतामध्ये दोन bag P D K V अंबा ही व्हेरायटी लावली आहे. मित्रांनो, ती व्हेरायटी कशी आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलला तुम्ही जर नवीन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे आपल्या अशी पुढची व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन आपणास मिळतोय. तर व्हिडिओला आपण सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, PDKV अंबा ही व्हेरायटी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीस येते. तर मित्रांनो, याची लागवड आपण सव्वीस जूनला केली आहे. तर बघू शकता तुम्ही सध्या परिस्थिती बघू शकता, बुळातून शेंगा लागल्या आहे आणि शेंड्यापर्यंत घोसच्या घोसच आहे शेंगा. मित्रांनो, फुले संगम सारखीच व्हेरायटी आहे, फक्त लवकर येते आणि मालसुद्धा याला बुळातून आहे. यावर येलो मोझॅक आणि इतर रोगाचा जास्त प्रभाव होत नाही. तुम्हाला विदर्भातील शेतकऱ्यासाठी उत्तम आहे. मी अमरावती जिल्ह्यातला आहे, तर ही व्हेरायटी आपल्या शेतामध्ये उत्तम आली आहे. PDKV अंबा याची शेंग ही सर्रास ही तीन दाण्याची आहे. कुठे कुठे चार दाणे, कुठे कुठे मोजकेच दोन टक्के तीन टक्के दोन दाण्याची शेंग आहे. जास्त करून मित्रांनो तीन दाण्याची यामध्ये शेंग आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण एक पुढचा व्हिडिओ काढणीनंतर याचा आवरेज आपल्याला किती आला त्याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ बनणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही अशी पुढची माहिती बघण्यास आपल्या किसान इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे आपले पुढचे व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन मित्रांनो आपणास मिळत राहील. धन्यवाद.